Automatic chat translation. हे काय आता? ब्लर दिसतंय, ब्लर डिस्टन्स. अरे, तुमची भाषा कशी चेंज झाली हो, मला काही कळत नाही. आता आता करा बरं तुम्ही. The sound of water is coming, पाण्याचा आवाज येतोय बोलताय तुम्ही, पण translate chat message to your device language. आता परत सेम मेसेज करा बघा, मला इंग्लिश दिसायला लागलं. पूनम ताईला जो प्रॉब्लेम येतो तो आता मला येतोय मला वाटतं. सेम कमेंट करा परत एकदा. मी मराठीतूनच करते मी कमेंट. नाही नाही, मराठीतूनच तुम्ही करताय, मग मला आता आली बरोबर. पण पुढे हे बघा, तुमची पहिली कमेंट काय आली माहिती आहे का? Your swallow swallow म्हणून आली. काय त्याचा अर्थ मला कळाला नाही. प्ल परत ब्लर दिसतंय म्हणून आली. दुसरी कमेंट आली, the sound of water is coming, पाण्याचा आवाज येतोय ते म्हणजे असं आलं. नंतर मी तुम्ही मराठीतच मी मराठीतूनच करते मी कमेंट, असं असं आलं. ते आता मा आता एक नवीन ऑप्शन आलं आहे त्या सेटिंगमध्ये, ट्रान्सलेट म्हणून आहे ते आता मी केलं म्हणून तुम्हाला बोललो परत एकदा करा. पण मला वर्डिंग तुमची ना, म्हणजे तुम्ही जे मी लिहिताय ना ते आपलं मराठी भाषेतून नाही दिसत आहे, इंग्लिशमध्ये एम. हा आता आलं बरोबर. आले का? अशी केली पहिली कमेंट. हो, आता आता बरोबर आली एकदम. आता एकदम मराठी भाषा आणि टायपिंग पण मराठी झाली. आणि ह्याच्या आधी मी अशीच मराठीतूनच केली कमेंट, ते इंग्लिश ह्याच्यातून आलं होतं.
तुम्ही काल बोलले तसंच झालं. एवढं हा ते थोडं मला पण डाऊट आला, पण म्हणलं तसं बोलायला नको. असेल काय त्यांचा दुसरा प्रॉब्लेम, कारण ते अचानक कधी कधी मध्ये मध्ये गायब पण होत होते. त्यामुळं मी म्हणलं झाले असतील गायब, एक गायब म्हणजे आपल्या ग्रुपवरून गायब. बिचारी, हा ना. ती मोबाईल वस्तू तर अशी एकतर स्वस्त मिळत नाही, स्वस्तातली गोष्ट नाही आहे. आणि दुसरं त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर, सगळं डेटा आपला. उलटं ते तर यूट्यूबवरती जेव्हा मी त्यांना डिलीट करायला सांगितले ना व्हिडिओ, ते टेन्शनमध्ये आले होते की ना माझे सगळे फोटो वगैरे जातील का, व्हिडिओ जातील का, शिवांशीचे फोटो आहेत असं तसं. तर आता त्यांना किती टेन्शन आलं असेल. जेवढा फोटो वाचवायला, व्हिडिओ वाचवायचा प्रयत्न केला, तेवढा मोबाईलच गेला. बिचारी, हो ना. तुमचं जेव्हा माझा मोबाईल घेऊन एकच महिना झाला होता आणि माझा मोबाईल हरवला होता. हरवला म्हणजे नक्की कसं, आपल्याकडून हरवतो का कोणी चोरतं, काढून घेतं, घरातून नेतं? मुंबई साईडला काय होतं माहिती आहे का, स चाळीमध्ये चाळीमध्ये मी राहिलेलो आहे, मी सांगतो चाळीमध्ये काय होतं, आपण चार्जिंगला लावतो आणि चार्जिंग पॉईंट आपले काय होतं, दरवाजा उघडल्या उघडल्या दरवाजाच्या बाजूला चार्जिंग पॉईंट असतात आणि आपण चार्जिंगला तिथं दरवाजातच लावतो. आणि भरपूर लेडीज आतमध्ये किचनमध्ये काम करतात, नाही टी व्ही बघत बसतात. बाहेरच्या बाहेर माणसं काढून नेतात, काय कळत नाही. आणि मागणारे भरपूर लोक येतात. आता ते मागणारेच राहू द्या, आजकाल मुलं पण भरपूर तसं करायला लागलेत. त्यांना कळायला लागलं की हा मोबाईल आहे आता पाच दहा हजाराचा आणि आपण चारशे पाचशे दोनशेला पण विकला तरी लोक लगेच घेतात. त्यामुळे हे मुलं जे सतरा अठरा सोळा सतरा वर्षाची, अठरा एकोणीस वर्षाची पोरं, वीस बावीस वर्षाची पोरं लय लय करतात खूप असं. चोरला होता, बजाज फायनान्सवरून घेतला होता. अरे बापरे, मग पेमेंट बजाज फायनान्सवरून कसं ई एम आयवर घेतलेला की कसा घेतला होता? प्रवासात घेतला होता. प्रवासात गेला होता चोरीला. प्रवासाचं भरपूर कुठं बेस्ट बी एस टीमध्ये की ट्रेनमध्ये?
का एस टीमध्ये आणि पूर्ण ई एम आय भरले भरावे लागले होते. हो, आता ई एम आयचं तुम्हाला सांगू का काय विषय? एकतर त्यांची एक तर त्यांची फायनान्सवाल्यांची जी टीम असते ती तर उलटसुलट शब्द बोलून तर रिकवर करतात. आणि जरी नाही नाही दिले आपण, समजा उद्या त्यांना आमचं नाही भरायचे हे करायचे, तर त्यांचा काहीच फरक नाही पडत. आपल्या क्रेडिट स्कोअर खराब होतो आणि आपलं ना लाईफ टाईम तुमचा पॅन कार्डवरती दिसणार. जर नाही भरलं तर तुम्ही भरले असतील, काय प्रॉब्लेम नाही ते, पण सांगतोय एखाद्याला वाटतं ना यार मी तो मोबाईलच वापरत नाही, मी कसं पेमेंट करू. एस टीमध्ये एस टीमध्ये तर लोकांचे मंगळसूत्र लेडीजचे, माझ्यासमोर एकाचं झालं, झाले असतील त्याला सात आठ महिने झाले असतील. मी चाललेलो बाहेर फलटण एस टी स्टँडला, एक लेडीज चढत होती आणि तिच्या गळ्यातलं चोरल्यानंतर गळ्यातलं वडलं एका माणसाने, कोण होतं काय माहीत नाही, माणूस होता का बाई होती, पण मी उभा होतो समोर, मला माहिती आहे की भरपूर गर्दी होती चढायला. आणि जसं ते वरती चढली आणि नंतर परत ती खाली उतरली, म्हणते माझं गळ्यातलं गळ्यातलं कोण नाही, सगळे तिला तिथं ती कोणावरती डाऊट घेऊ कोणावरती, असं झालं. एस टीमध्ये भरपूर होतात चोऱ्या एस टीमध्ये. तर तर आपला क्रेडिट स्कोअर खराब होतो. पॅन कार्डवरती आपल्याला लगेच दिसतं ते, पॅन कार्ड नंबर टाकला ना लगेच दिसतं की बाबा ह्यांनी एकोणीस हजाराची वस्तू काहीतरी बजाज फायनान्सवरती घेतली होती. बजाजचंच नाही, कुठला पण कॅपिटल फायनान्स असू द्या, कुठला पण फायनान्सवरती तुम्ही घेता ना, तिकडं दिसतं की ह्यांचा ई एम आय पेंडिंग आहे, त्याच्यावरती चार्जेस लागत जातात. आणि मग तुम्हाला उद्या दुसरा जरी मोबाईल घ्यायचा झाला ना, जर ते नसतं पेमेंट केलं ना तर तुम्ही दुसरा मोबाईल दहा हजाराचा काय असू द्या तुम्हाला मिळणारच नाही. ई एम आयवरती कुठलीच गोष्ट मिळणार नाही, ई एम आयवरती पण मिळणार नाही. आणि तुम्हाला समजा फ्युचरमध्ये इन फ्युचर कधी तुमच्या मुलाचा मुलीचं किंवा काय लोन करायचं आहे आणि तुम्ही गॅरंटर जरी राहिले बजाज फायनान्सला, पण बजाज फायनान्सला माहिती आहे की ह्या व्यक्तीचं दहा हजारचा ई एम आय पेंडिंग आहे, तरी ते त्याचा पण गॅरंटर पण होणार नाही आणि तुम्हाला पण मिळणार नाही, असा प्रॉब्लेम होतो भरपूर. झाला आता त्याला दहा वर्ष जाऊ दे, चढताना घेतात काढून गळ्यातलं. हो, मुंबई साईडला तर भरपूर असं चाळीत तर होतच होतं. परत आजकाल जे बा बाईकवरती मुलं फिरतात ना ते खेचतात लेडीजचं. शहरा साईड शहरामध्ये भरपूर होतं, आता पुण्या साईडला पण भरपूर व्हायला लागले तसं.
आणि जास्त करून सणाच्या दिवशी होतं, त्यांना माहिती आहे सणाच्या दिवशी लेडीज गळ्यातलं वगैरे सोनं बिनं घालून फिरतात. Welcome welcome. अरे वा कादंबरी ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. खूप वाईट वाटतं आठवण आली की वाटणार ते काय शेवटी आपल्याला असं आपण मोबाईल क थोडे दिवस वापरला आणि त्याचं पेमेंट सारखं करत पेमेंट शेवटपर्यंत केला आपण मोबाईल नसताना. झालं का कादंबरीताई, रुपाताई, तुमचा चहा नाश्ता झाला का? हे बघा आमचं चाललंय कांदा भिजवायचं. धन्यवाद धन्यवाद कादंबरीताई. हे बघा हे आमच्या चुलत्यांची काय, हे बघा अशी मका खराब झाली नाही, याच्यावर कोरोजन म्हणून एक औषध येतं, ते कोरोजन मारावं लागतं. त्यांनी मारलंय पण कुठं कुठं अजून पण कीड आहे मक्याला. तसं हे इकडे ह्या मक्यावरती परवा दिवशी मी मारलं. तर एकदा काम चालू झालं ना मग नाही वेळ मिळत. जेव्हा आता काय माहिती आहे का, आता इथून पुढं एक दोन महिने एखाद महिना अजून काम असेल, नंतर काम थोडं कमी होऊन जातं. काय झाले दादा? काय नाही, आमच्या पूनम ताई माहीत असेल तुम्हाला, श्री शिवाय नमस्ते म्हणून त्यांचा I D आहे, त्यांना तुम्ही सबस्क्राईब पण केलं आहे मला वाटतं. त्यांचा मोबाईल गेला चोरीला, चोरीला गेला का काय गेलं काय माहीत नाही, तो विषय चालू होता आमचा. काय आहे दादा, सॉरी काय आहे दादा विचारलं का मला वाटलं लाल कांदा आहे का? नाही, लाल कांदा लाल कांदा नाही आहे. अरे देवा. तर त्यांच्या मोबाईलचं असं झालं की दोन दिवस ते कॉन्टॅक्टमध्ये नाही आहेत, तर त्यांच्या मिस्टरांना कॉल केला तर त्यांनी सांगितलं की मोबाईल गेला. मग कसा गेला काय ते अजून नाही माहिती पडलं, पण झालाय हा प्रॉब्लेम.
चॅनेलचं काय मग? सफेद हो. चॅनेलचं काय मग? चॅनेलचं कसं आहे आता? चॅनेल काय त्यांना mail I D mail I D त्यांना पाठ असेल तर हो- होणार चालू परत चॅनेल. आपल्याला ल तुम्ही पण कादंबरी काय करा, तुमचा मेल I D आहे ना, तो मेल I D आणि पासवर्ड कुठेतरी लिहून ठेवा. म्हणजे मोबाईल चेंज केला किंवा उद्या काय प्रॉब्लेम झाला. आता मा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये खूप दिवस झालं ना एक काय ते सरस्वती माने, सरस्वती माने म्हणून आहे, ते मला भरपूर दिवस झाले कॉन्टॅक्ट करतात की ना माझं चॅनेल एवढं एवढं हे होते, तर त्यांना मी चॅनेलचं हे करून दिलं, झालं त्यांचं. पण असा प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून आपला पासवर्ड आणि मेल I D password लिहून ठेवायचा कुठंतरी. त्यांचं काय झालं, त्यांनी भरपूर मेल I D चालू केले एकाच मोबाईलवरती. जास्तीत जास्त एक ठीक आहे, आणि दो दुसरा म्हणजे एकच करायचा आणि केला तरी दोन करायचे. त्यांचे तीन तीन चार चार I D mail I D होते एका मोबाईलवरती. नंतर प्रॉब्लेम येतो मग, आपल्या लक्षात राहत नाही. अलकाताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाला का तुमचा चहा नाश्ता अलकाताई? नंतर लक्षात राहत नाही मेल I D password. तो मिळतो आपल्याला, पण त्याच्यासाठी परत प्रत्येक मेल I डीला तुम्ही व्हेरीफाय केलं आहे का, टू स्टेप व्हेरिफिकेशन केलं आहे का? टू स्टेप व्हेरिफिकेशन त्यात पण कुठला मोबाईल नंबर आहे, कारण मोबाईल नंबरवरती आपण ओ टी पी जातो, तिथून तो पासवर्ड तयार परत रेडी क म्हणजे तयार करायला लागतो. त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम येतो. म्हणून जास्त एकापेक्षा जास्त दोन ठीक आहे, जास्त करायचे नाही एका मोबाईलवरती. आपण काय यूट्यूब चॅनेल आहे म्हणून दोन दोन तीन तीन चार चार आपण करून बसतो सपोर्टिंग I D वगैरे काय, परत प्रॉब्लेम होतो. लाईक केले मी, ओके ओके. पाच लाईक झाले, दोन एक कादंबरीताई, कृपाताई, दोन तुमचे, सहा झाले. मला सहा दिसत आहेत, तुम्हाला सात दिस दिसत असतील, मला सहा दिसत आहेत. मी माझ्याकडून पण करतो ना. ओके. अलकाताई कसं काय तुम्हाला कळालं का कसं काय झालं, काय झालं ते? म्हणजे मोबाईल कसा गेला किंवा काय, चोरला का पडला का हरवला का पाडला ह्यांनी कुठं?
तसं बघायला गेलं तर लेडीजचा भरपूर प्रॉब्लेम होतो. मग जेंट्सचं कसं असतं, काय झालं की खिशात ठेवला मोबाईल, दोन दोन तीन तीन खिसे असतात. लेडीजचं एकतर खेस खिसा नसतो, काय नसतो. तुम्ही साडी घ्या किंवा अजून ड्रेस घाला, पण त्यांना खिसा नसतो. हातात पर्स घ्यायची आणि का अजून पोरं सांभाळ, त्यात पोरं असली तर अजून टेन्शन, खाली उतर, उचलून घे. मी मी काल त्यांच्या इंस्टाग्रामवर मेसेज केला. ओके. माझ्या तर घरातून नेला होता मोबाईल एकदा. अहो, भरपूर मुंबई आणि सिटी सिटीमध्ये भरपूर असे होतात. तरी तुम्ही तरी सोसायटीमध्ये राहता, पण चाळीमध्ये तर बाबा बाबा काय ख खरं नाही. चाळीमध्ये तर असा प्रॉब्लेम होतो ना, आजूबाजूचे पोरं, जी लहान पोरं पंधरा सोळा वर्षाची पोरं आहेत किंवा ज्यांना नशे वगैरेची सवय लागलेली असते त्यांना तर त्या मोबाईलची किंमत दोनशे रुपये दिली तरी त्यांना खूप वाटते. त्यामुळे ते इझिली हे करतात. आणि डाऊट जरी असलं तरी सरळ नाही सांगतात, मी घेतलाच नाही. आपल्याला भले माहीत असतं की यांनीच घेतलं आहे, पण ते विकून मोकळे झालेले असतात. दोनशे रुपयामध्ये मोबाईल विकतात दहा पंधरा वीस हजाराचा. असं होतं. हरवला म्हणे, हरवला एवढाच रिप्लाय होता. काय माहीत मग मस्करी करत असतील माझ्यासारखी. मी मध्ये मस्करी केली होती ना, मस्करी करत असतील माझ्यासारखी एखाद्या वेळेस. तुम्ही कॉल करून पहा की. दादा फोटो कसा तयार करता सांगा ना स्क्रीनवर ठेवायला. पिक पिक्सा लॅब म्हणून एक ॲप आहे, पिक्सा लॅब. थांबा तुम्हाला दाखवतो मी. आता तुम्ही असाल तर तुम्हाला दाखवतोय बघा.
सगळं बापू भिजव.
सगळेच भिजवायचे का?
खाली आंब्याला पण जातं पाणी म्हणजे पाझरून. इथनं कुठनं आंब्याला सोडलं की सोड बघ.
हो चालते.
नाही लागायचं ना?
नाही नाही. पिक्स प्ले स्टोअरला पिक्सा लॅब म्हणून हे करून ठेवा. होता पण आता ते चाललेत दुसऱ्या रानात.
बंद आहे का मग? नाही हो दादा फोटो. त्याच्यामध्ये तुम्हाला ना गुगल प्ले प्ले स्टोअरला काय करा, प्ले स्टोअरला तुम्ही पिक्सा लॅब म्हणून टाका. निळ्या कलरमध्ये पी म्हणून येईल, ब्लॅक बॅक साईडला निळा कलर आहे. दाखवा की. नाही ना, ते गेले घेऊन मोबाईल. ते म्हणजे ते गेले ते जेवायला, मी जेवून आलो आणि हे भिजवतोय. परत ते गेले, आता जेवून चालले ते दुसऱ्या रानामध्ये, ते गेले घेऊन मोबाईल. तर पिक्सा लॅब म्हणून ॲप आहे, त्या ॲपमध्ये तिकडं प्ले स्टोअरला पिक्सा लॅब म्हणून नाही येत. प्ले स्टोअरला पी लोगो असा येईल, बॅक साईडला ब्ल्यू कलरचं पूर्ण येईल आणि मध्येच पी लिहिलेलं येईल. तो डाउनलोड करा, तुम्हाला एक दोन दिवस जातील क स- समजून घ्यायला कसं काय. आणि सिम्पल आहे, तुम्हाला सांगतो काय मी काय करतो ते सांगतो. आता मला समजा एखादा हे पाहिजे, मी म समजा मला एखादं कोडं पाहिजे, तर मी गुगलला कोडी टाकायचो आणि सगळ्याच्या सगळ्या कॉपी नाही करायचं. समजा तिकडं त्या फोटोमध्ये पंधरा म्हणजे त्या टेक्स्टमध्ये पंधरा कोडी आहेत, तर आपण मधून एक दो एक उचलायचं, कॉपी करायचं, तिकडं पेस्ट करायचं. परत दुसरं मधलंच उचलायचं, ते पेस्ट करायचं, तिसरं मधलं उचलायचं, ते पेस्ट करायचं. आणि जास्त किचकट करायचं नाही फोटोमध्ये. जेवढं किचकट करणार तेवढं माणूस वैतागणार की बाबा हे कोण वाचत बसणार एवढं. सुरुवातीला दोन तीन वाक्य ठेवायचे, नाही तर जोक ठेवा, रोज एक जोक ठेवा वेगवेगळा. आणि कादंबरीत टायटल चेंज करत राहायचं, टायटल एक ठेवायचा नाही. कारण मी व्हिडिओ बघितलाय ना त्याच्यामध्ये आता. हो, तुमच्याच फोनमध्ये तयार करा, तुमच्याच फोनमध्ये तयार केलं बेस्ट आहे. कारण तुम्ही ते तुमच्या ह्याच्यामध्ये घेणार कसं, महत्वाची गोष्ट. आता मध्ये केलं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, व्हॉट्सअप.